क्या बात है यार क्षितिजा, I love you यार.
Kshitija won't left.
हां,
चांगलं ट्रेन केलंयस रे.
Hi Kshitija.
चांगलं, Thanks. कुठल्या इंटरव्ह्यूमध्ये हे जे तू विचारलंस ना, thank you. हे बघ, हे मनमीत पेमने मला ही पोलिसा जुक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद.
ही पोलीस साजूक तुपातली हिला मावऱ्याचा लागलाय ना. स्किप करूया.
हे स्किप करू आपण, आपण सेगमेंटवर येऊ.
येस, स्किप करूया. येस, Truth and Dare असं गेमचं नाव आहे. हां, सो मी सर तुम्ही याच्यामध्ये म्हणजे सांगू शकता आन्सर्स आम्हाला. मी आहे ना एकमेकांबद्दलचे तुम्हाला प्रश्न विचारेन.
अरे बापरे, ए मनमीत सांभाळू ना.
हां, ओके. सो जर
मी पहिला कोणाला विचारणार सांगते आधी.
तू इथूनच स्टार्ट करणार.
हा बरं ठीक.
येस, आशीष से ही सुरू करेंगे. बघा प्रेम बघा,
नाही हो, आपल्या सिनेमाबद्दल.
हे फक्त मिलेनियल्सच करू शकतात, जेनझी लोकांना माहीत नाही हे काय असतं.
<laughs> हो, वा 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 वा.
हो.
येस, सो इथून आपण प्रथमेशपासून सुरू करूया. मी प्रश्न विचारेन, मनमीतबद्दल तुला विचारते. जर चुकलं तर तुला डेअर करावी लागेल, जी काही डेअर असेल.
अरे बाप, अरे आता चुकीचं सांगेल तो.
म्हणजे डेअरच नाही करणार. <laughs>
हां,
बरं, मनमीत तर तुला पहिले विचारते, पण त्याच्या ॲक्टिंग करिअरमधला त्याचा सर्वात पहिला प्रोजेक्ट कुठला होता?
हा.
मग तो नाटक असेल, सिनेमा असेल किंवा काही मालिका असेल.
गावात पहिला प्रोजेक्ट कुठला होता ऍक्टिंग मधला? डब्बा गुलच होता का? म्हणजे फिल्म
ओव्हरऑल ॲक्टिंग करिअरमधला पहिला प्रोजेक्ट.
बापरे, ते खूपच कठीण आहे रे.
हो, खूपच कडे.
मग म्हणून तर कठीण आणलंय, कारण का डेअर करायला लावायचं आहे ना.
पण तेव्हा म्हणजे मी 7 वर्षाचा होतो.
मला असं वाटतं वॉशरूममध्ये त्याने पहिला त्याचा परफॉर्मन्स दिला असेल,
<laughs>
खरंय.
कारण तो गातो खूप चांगला वॉशरूममध्ये.
ए अरे परफॉर्मन्स म्हणजे तो लोकांनी पाहिलाय असं.
आम्ही पाहिला होता.
तू आरशाच्या त्या बाजूला होता का? बघा.
ते तुला डेअर करावी लागेल पण.
अरे यार, कुठला होता रे पहिला?
एकांकिका होती एक माझ्या बाबांची, त्याचं नाव होतं तुझ्या आईला.
हां बरं झालं.
बाबांची काय?
एक मिनिट, अच्छा एकांकिकेचं नाव बोल.
हा, बाबांची एकांकिका होती आणि <laughs>
मला वाटलं मला बोलला तुझ्या आईला.
येस, सो प्रथमेशला डेअर देऊया का आपण एक
बरं, आता
हा हा, म्हणजे काय दिलाच पाहिजे.
भन्नाटवाला? येस, सो ना आता
याच्याकडे कुठे गेलायत रे तुम्ही? या
<laughs>
ऐक,
माणसाला डेअर द्यायला लावले.
सो मी देते डेअर.
हा, वाव.
माझ्याकडे एक मस्त डेअर आहे.
अरे बापरे,
क्षितिजाला कॉल करायचा आणि तिला I miss you म्हणायचं आणि तिचं काय रिप्लाय हे मला बघायचं की काय म्हणते.
हे काय मग ती आता उचलेल का काय माहिती, मीटिंगमध्येच.
हां, किंवा मग प्रँक कॉल. मनमीत, तुला काही ॲड करायचं?
हा खूप रोमॅन्टिक आहे. हा इन जनरल पण तिला love you love you miss
नाही नाही मिस, नाही मिस you आहे, नाही नाही नाही
ए नाही नाही, ए मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग दुसरं नाही.
you बोलत असतो. हे खूप नॉर्मल होईल.
मनमीत, तू दे प्रँक कॉल.
नाही नाही मिस you. आता एका वेळी एक, एका हे
ए
प्रँक
बघ,
नाही नाही, काहीतरी काहीतरी डेंजर पाहिजे, डेंजर पाहिजे
कॉल. हां.
दुसऱ्यांना मी हसवीनच.
काहीतरी. तिला बोल घड्याळ फुटलं चुकून.
<laughs> ए येस.
आणि कोणी फोडलं विचारतं सांग, संतोष शर्माने फोडलं.
प्रथमेश प्लीज हे कर प्लीज. आणि स्पीकरवर टाकायचं आहे.
किती हरामी आहेस रे म्हणजे.
आधी हवं तर लवी डवी कर बोलून घे.
हा, I am sorry बिरी, जरा नीट का.
क्षितिजा, हॅलो
One second.
Hello, मीटिंगमध्येच?
हो, नाही, बाहेर आलो, बोल.
हां ऐक ना, I miss you.
Oh, I miss you too.
हां ऐक ना, एक प्रॉब्लेम झाला आहे. ते घड्याळ
कुठल्या इंटरव्ह्यू मध्ये आहेस?
इंटरव्ह्यू नाही अगं, खरंच संतोष शर्मांनी ते घड्याळ दिलेलं होतं ना, ते फोडलं.
हा. अरे बापरे. ओके. ठीक आहे, चालेल. आपण दुसरा मागू.
क्या बात है यार क्षितिजा, I love you यार.
क्षितिजा बोल चालेल.
हां
चांगलं ट्रेन केलंयस रे.
हाय क्षितिजा.
चांगलं, Thanks. कुठल्या इंटरव्ह्यूमध्ये हे जे तू विचारलंस ना, thank you. हे बघ, हे मनमीत पेमने मला डेअर दिला होता की तुला कॉल करून सांगायला की हे घड्याळ फुटेल, असं फुटलंय म्हणून.
काही हरकत नाही, आपण तुला अजून 10 घड्याळ आणू, don't worry.
ओ <laughs>
त्याच्यातलं एक तरी मला दे हा क्षितिजा, 10 घेशील त्याच्यात.
<laughs>
क्षितिजा मला सुद्धा एक.
हिला पण पाहिजे घड्याळ.
हो हो, नक्कीच नक्कीच,
अतिशा.
हां सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी. <laughs>
किती लोक आहेत माहिती आहे ते?
चला लाव आता.
15 लोक आहेत.
हॅलो हॅलो, आवाज येत नाहीये. हॅलो.
<laughs>
15.
ओके, ऑल the best तुम्हाला सगळ्यांना.
ठीक आहे. Yes yes, bye, thank you, bye,
yes.
Bye bye bye.
love you, bye.
वा, बघ यार, लग्न करावं.
लग्न पार.
काय काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावर?
बघितलं, तिला कळलं
मला माहित तू I miss you बोलायला नाही पाहिजे होतं सुरुवातीला,
हां
ते त्याच्यातच मजा.
त्याच्यामुळे तिला ते इंटरव्ह्यूचं कळलं.
हां हां हां.
हे त्याला गणित माहिती आहे सगळं.
हा
सगळं नको खोलूस नाही तर मी खोलायला लागलो ना. <laughs>
येस. सो आता मनमी तुझ्यासाठी प्रश्न आहे.
हा.
प्रथमेशला कोणत्या गोष्टीचा भयंकर राग येतो? एक असे असं ट्रिगर पॉईंट असतो ना, तो काय?
एकच गोष्ट त्याला 15 वेळा सांगण्याचा, त्याच्या कानाकडे भुणभुण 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 केली ना की तो वेगळ्या लेवलला चढतो.
नाही बोल.
या माणसाला मी असा उलटा खांदे हलवत रडताना बघितलंय. इकडे त्यांचा जो मेकअप आर्टिस्ट आहे
संतोष शर्मा.
हां हां हां.
संतोष शर्मा, त्यांना मी रडताना बघितलंय, कारण की त्यांनी दादा ये, दादा दादा, अरे रुको इधर मैं सीन पढ़ रहा हूँ, कुछ करना हूँ, क्या है, सॉरी दादा. परत यायचे काहीतरी घेऊन, दादा वो, अरे मग संपला.
नाही
मग काय
हे बरोबर नाही ना?
नाही,
नाही बरोबर बोलतो,
काय आन्सर आहे?
म्हणजे काहीतरी करावं लागेल ना टास्क.
काय माणूस आहेस रे.
नाही बरोबर तर आहे, बरोबर तर आहे, बरोबर तर आहे.
हा, प्रथमेश कसा आहे माहिती आहे का, प्रथमेश फार शांत माणूस आहे. हा, इकडचा केस नाही चालत.
हां, रोमॅन्टिक मोमेंट सुरू आहे जरा.
हा.
ह्याच्यात नाही काढू शकत ना पण.
हा, तर प्रथमेश
हा. तो नाकाचा केस कसा देऊ तुला? हा हा
हा, तर खूप शांत आहे तो, त्याला बिलकुल राग येत नाही.
हा.
म्हणजे तो गाडी चालवताना वगैरे पण एकदम शांत असतो. त्याच्यामध्ये कोणीतरी पचकन आलं तर अरे एवढंच तो बोलेल, एवढा तो शांत असतो. पण काही माणसं असतात जी शांत माणसांना शांत राहू देत नाहीत आणि मग त्यांचा पारा चढवतात. सो बेसिकली भुणभुण भुणभुण नाही झाली पाहिजे.
ओके,
हे खरं आहे, हे खरं आहे. पण नाही नाही, हे नाही आहे खरं.
नाही बोलायला पाहिजे होतं.
हे हे पण आपला डेअर द्यायची ना त्याला.
हे आता स्क्रिप्टेड वाटतंय ना, तरी पण द्यायची का?
हो हो, डेअर देऊ शकतो ना.
आता अभिजित सर बोलले.
त्याच्याशिवाय तुम्ही काय राहणार आहात?
<laughs> म्हणजे अजून पुढचे प्रश्न असतील तर नंतर देऊ आपण. हा, पुढचे असतील तर.
हां बरं ठीक आहे. हां सर तुमच्यासाठी प्रश्न आहे.
हा.
आता कोणाबद्दल?
दोन्ही माईक चाललेले.
हा, जो कोण.
येस सर, हे
माझ्यासाठी आहे.
येस.
दोघं जण सेटवर आलं पहिल्यांदा, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी सवय असते की आल्यावर कोणी पहिले,
हां.
मनमीची सांगू शकत नाही सवय.
अरे यार
का
अरे अरे म्हणजे
तुमच्याकडे काय सांगण्यासारखं आहेच नाही का?
नाही, म्हणजे मनमीत
अरे काय वाटेल त्यांना, काय माणसं आहोत आपण.
तसं नाही रे, म्हणजे ते सांगू नाही शकत आता सिरियसली.
हां सर, हे दोघं म्हणजे एक प्रथमेशची गोष्ट आणि एक मनमीतची. सेटवर आल्यावर पहिल्यांदा ही गोष्ट करतात हे लोक, ती काय गोष्ट आहे?
स्क्रिप्ट वाच,
प्रार्थना प्रार्थना
स्क्रिप्ट वाच.
प्रार्थना.
नाही, आता ते आल्यावरती हॅपी असतात, मूडमध्ये असतात ते आणि ते कॅरेक्टर घेऊन येतात आपलं.
हो, मी
म्हणजे जेव्हा मी जसं अशी बोलतो तर मला असं वाटतं की ते बोलतच नाही आहे, आशिष बोलतच नाही आहे कॅरेक्टर. ते त्याचे रंग यांचे वेगळे आहेत, दिसतात तसे अजिबात नाही आहेत.
कळलं?
उत्तराने जिंकून दिलं, मी हरले यार.
रंग माझा वेगळा.
रंग माझा.
खूपच. <chuckles>
काय उत्तर दिलं यार, म्हणजे
अरे एक नंबर. नाही, रडायला आलं तुला?
हो
आता प्रश्न विचारायची डेअर नाही करणार.
डेअर नाही करा.
<laughs> आता मी डर जाणार नाही.
आता मी इकडेच विचारेन. मनमीतचं टोपण नाव काय आहे?
मनमीचं टोपण नाव
काय गु गु वरनं चालू होतं माझं टोपण नाव.
काय नाही, तू नाही, वेगळ्या नावानं टिटू.
टिटू.
हा, क्या बात है.
टिटू.
टिटू की स्वीटी?
बिल्ला, टिटू टिटू
टिटू.
वाव,
आणि मी त्याला खूप काय काय बोलतो, बट जाऊ दे.
करेक्ट.
हे कोणी ठेवलंय पण टिटू?
हे मी खूप लहान असताना आमच्याकडे कामाला एक ताई होती, तिने ठेवलंय आणि मग मला सगळे तेव्हापासून टिटूच म्हणतात घरी, घरचे सगळे टिटू म्हणतात.
वा, ओके. मनमीतसाठी प्रश्न. ह्याचा म्हणजे प्रथमेशचा आवडता पदार्थ sir, all time favourite.
All time favourite आहेत तसे, पण
हां,
फेवरेट.
हां तो कधीही खाऊ शकतो असा.
Time up.
ते काय पोटॅटो मेयो चीज सँडविच.
नाही, ते नाही, ते नाही.
ते नाही, मग वरण भात.
नाही, शेवयाची खीर.
नाही, चुकलंय ना,
हां, त्याला माहीत असेल पण ते त्याला आठवलं.
वेगळं काहीतरी खायचं. ओके, सो आता मनमीत डेअर करावी लागेल. तुझ्यासाठी डेअर आहे, ही पोली साजूक तुपातलीची हुक स्टेप करून दाखवायची.
फक्त काही तोडायचं नाही आणि काही आणि मी मला डेअर आहे का ह्याला डेअर आहे?
हळू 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 गाणं म्हण प्रथमेश. अरे गाणं तर आपण दोघं म्हणूया, चल.
ही पोली नाजूक तुपातली.
<laughs> ए चेअर चेअर साईडला.
हा,
हा हा
5 6 ही पोलीस
कुठून चालू करायचं?
हा, डायरेक्ट डायरेक्ट.
हा, ही पोलीस आजुक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद.
5 6 7 8 गो. ही पोलीस साजूक तुपातली हिला मावऱ्याचा लागलाय ना, ही पोलीस साजूक तुपातली.
ही पोलीस आजुक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद. पहिल्या दारच्या
<laughs>
पहिल्या दाऱ्याची वगैरे नको.
येस, सो तुम्ही खरंच
शेवटची काय स्टेप होती? फालतू आहे रे, फालतू आहे.
पण नाही तरी छान केले, मस्त केली स्टेप आणि अजून त्याला लक्षात आहे म्हणजे.
हट हट.